भाजपचा नगरसेवक असलेला एकनाथ पवार यांनी रात्रीतून लोहा कंधारमध्ये आणला आणि शिवसेनेचा नेता केला. काय पाप केला मनोहर धोंडेंनी? आणि म्हणून आम्ही लाचार होणार नाही. जर सगळ्याच पक्षांना घराणेशाही आणि बडे लोकां ठराविक प्रवृत्तीचे ठराविक घराण्यातले जर लागत असतील तर आमचा जन्म हा पिढ्यानपिढ्या कोणाला तरी मत देऊन निवडून आणण्यासाठी झाला नाही. मी जनतेच्या कोर्टात जाईल आणि जनतेच्या कोर्टात जाऊन न्याय मागेल ही भूमिका घेण्यासाठी पक्ष काढला. सेवा जनशक्ती पार्टीची घोषणा केली. आणि मित्र हो, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी परभणीमध्ये शिवा संघटनेच्या वर्धापन दिनाच्या व्यासपीठावरून महाराष्ट्रातल्या सेवा जनशक्ती पार्टीचा पहिला उमेदवार म्हणून मनोहर धोंडेच्या नावाची आम्ही घोषणा केली. लोहा कंधारमधून सेवा जनशक्ती पार्टीकडून विधानसभेची निवडणूक लढवली जाईल अशी घोषणा ही अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला केली. आणि त्याच्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आल्या. लोकसभेच्या निवडणुका एप्रिलमध्ये आल्या. मित्र, एप्रिलच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सेवा जनशक्ती पार्टी सोबत शरदचंद्र पवार यांनी आमच्यासोबत चर्चा केली आणि आम्हाला अपेक्षा विचारली. मी अपेक्षा व्यक्त केली की महाराष्ट्रामध्ये आमचं बळ आहे, आमची ताकद आहे आणि म्हणून आमच्या बळाचा विचार करून विधानसभेच्या जागा या आम्हाला द्या. तेव्हा शरद पवारांनी मला सांगितलं, विधानसभेची चर्चा आपण विधानसभेच्या निवडणुकीत करू. मी त्यांना सांगितलं की बाकी चर्चा नंतर करू, परंतु तुम्ही जर लोहा विधानसभा ही सेवा जनशक्ती पार्टीला देण्याचा शब्द दिला महाविकास आघाडीच्या वतीनं तरच आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत राहू. त्यांनी मला सांगितलं, उद्धव ठाकरेंना मला बोलावं लागेल, चार दिवसानंतर तुम्हाला निरोप देतो. आणि मग चार दिवस म्हणता म्हणता आठ नऊ दिवसाच्या नंतर आम्हाला निरोप आला आणि शरद पवार उद्धव ठाकरे यांची चर्चा झाली आणि शरद पवार साहेबांनी मला सांगितलं की लोहा विधानसभेची जागा महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही सेवा जनशक्ती पार्टीला द्यायला तयार आहोत.
जेव्हा असा शब्द दिला त्याच्यानंतर लोकसभेला बिनशर्त मी महाराष्ट्रभर महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. मित्रो, बैमान अवलादी लोहा कंधारमध्ये जेवढ्या आहेत राजकारणामध्ये तेवढ्या महाराष्ट्रात कुठंच नाही. मी महाराष्ट्रभर देशभर फिरतो आणि दुर्दैवाने हबूबाई म्हणल्याप्रमाणे इथं बैमानाची चालती आहे आणि बैमान लोकांची संख्या जास्त नाही. मी आपल्याला उलगडा करून सांगेल, सांगा, या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले. पंच्याहत्तर वर्षामध्ये.
प्रमुख माननीय प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांचा सत्कार करत आहेत.